नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. भक्तीच्या आपण टेरेसवर एक छोटासा फेरफटका मारूया. हे आपले राजेशाही गुलाब, इतक्या सुंदर रंगाच्या छान छान कळ्या. कुंदा फुलतोय, काही काढलाय. इथे जास्वंदाची छानशी लाल चुटूक कळी उद्या उमलतीये बहुतेक. कढीपत्ता आपला खूप तरी कढीपत्त्याच्या बिया आता परिपक्व झाल्यात. आणि आपलं हे एक छान नेहमीचं मस्त जास्वंद, पिवळा जर्द आणि मध्यभागी लाल रंग, थोडासा गुलाबी छटा असलेला खूप वेगळ्या रंगाचं जास्वंद हे नेहमीच तुम्हाला सगळ्यांनाच आवडतं. हा आपला बटन गुलाब, ठिकठिकाणी आपले हे निळे निळे पक्षी म्हणजेच गोकर्ण, खूप तरी गोकर्णाची फुलं, तुळशीच्या खूप मंजिऱ्या. हे एक खरं तर गुलाबी जास्वंद आहे, छान त्याला आता भरपूर कळ्या लागल्या आहेत. आणि आज आपण टेरेसवरच थांबू, खाली जायला आता तसा वेळ नाही, परंतु तुम्हाला एक खूप छान आश्चर्य दाखवायचं आहे की आपण अशा या एका मध्यम आकाराच्या डस्टबिनमध्ये हे लिंबूचं झाड लावलेलं होतं. आपले समोरचे पाटील काका आहेत, त्यांनी आम्हाला हे कलम करून दिलं होतं. कितीतरी छान छान खरं तर आधी कळ्या बघूया. हे बघा, ही छोटीशी कळी, थोडीशी गुलाबी रंगाची, आणि मग कळ्यांची झाली फुले. तसं हे इतकी सुंदर, पानाला जरी हात लावला तरी लिंबाचा सुगंध असा मस्त येतोय. पांढरी शुभ्र फुलं, मध्यभागी त्याला तो पिवळा श्रीकेसर, वेगळी रचना आहे या फुलाची. असे फुलांचे गुच्छ आलेत आणि तुम्हाला दाखवलं होतं बहुतेक मी मागे, पण मागच्या सीझनला 2-3 लिंब लागलेली होती आणि आता ते लिंबू बघा किती मोठ्या रंगाचं, खूप मोठ्या आकाराचं झालं आहे आणि पिवळा रंग त्याने हळूहळू धारण केला आहे. हे बघा किती सुंदर, म्हणजे आपल्या टेरेसवर असं छान हे लिंबाचं झाड आहे, छान पानं आहेत त्याला, काटे आहेत आणि अजून 2 लिंब इकडे मोठ्या मोठ्या आकाराचे आहेत. सांगायचं आहे काय की लिंबाचं झाडसुद्धा आपल्या टेरेसवर अगदी सहजपणे येतं आणि आम्ही त्याला फक्त ओला कचरा जिरवत असतो, बाकी कुठलंही खत घालत नाही. परंतु लिंबाने मात्र आमच्या या भक्तीच्या आनंदात खूप भर घातलेली आहे. इकडे त्याला शेंडे फुटतच आहेत, नवीन फांद्या येतच आहेत. थोडक्यात काय की भक्तीच्या टेरेसवर लिंबाचं झाड असं मस्त बहरतंय.
आणि तुम्हाला आणि मला सुद्धा खूप तरी आनंद देऊन जात आहे. लिंबू हे आपल्या आहारामध्ये असलंच पाहिजे, कारण त्याच्यामध्ये सी जीवनसत्व, सी व्हिटॅमिन हे मोठ्या प्रमाणात आहे. आपली त्वचा सुधारते, पचनशक्ती सुधारते, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, त्याच्यामुळं रोगप्रतिकारक क्षमता आपली वाढण्यास मदत होते. म्हणून या लिंबाचा आहारामध्ये आपला समावेश असलाच पाहिजे. कॅन्सरच्या पेशंटलासुद्धा ह्या लिंबाच्या सालीचे अनेक उपयोग सांगितलेले आहेत. परंतु लिंबू आहारामध्ये आपण सगळे घेतोच, परंतु आपल्या परसबागेमध्ये टेरेसवर असं लिंबू येऊ शकतं हे मी तुम्हाला सप्रमाण इथे दाखवत आहे आणि आनंद व्यक्त करत आहे. मंडळी, निसर्गाच्या सानिध्यात राहूयात आणि वनस्पतींची जोपासना करूयात. जास्तीत जास्त आपल्या आरोग्याकडे लक्ष देत राहूयात. नमस्कार, पुन्हा भेटूयात अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, स्वतःची काळजी घ्या.